ॲपल is red आणि ऑरेंज is orange colour. त्याच्यामुळं जे भाज्या पण येतात ते तशाच कलर टाकून येतात. आम्ही त्याच्या खूप विरोधात आहे.
बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला तर मी माझ्या प्रॉफिटकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तुम्ही जसं म्हणताय की कोल्ड प्रेसमध्ये क्वांटिटी कमी निघते, मग त्या केसमध्ये ग्राहकांच्या आरोग्यापेक्षा नफा कमवणारे लोक पण मार्केटमध्ये आहे, मग जलसा या गोष्टीकडे का लक्ष देत नाही?
लोकांना आहे ना juice, milkshake, Tetra Pak juice, cold press juice ह्यातला तफावत माहीत नाही.
2013 आणि 2025च्या मध्ये एक क्रुशल पिरियड पण आला होता सर, 2019, ज्याला सगळं जग कोविड-19 या नावानेच ओळखत आहे. ज्या कोविड-19मुळे किंवा कोविड-19मुळे पूर्ण जग थांबलं होतं, त्यावेळेस जलसा नक्की थांबलं होतं की जलसाने काही त्यात नवीन प्रयोग केला?
जलसा नक्की थांबलं होतं तेव्हा. पॅशन कन्व्हर्टेड इंटू बिझनेस आणि मी हा बिझनेस ॲक्च्युली पॅशनेटलीच करतो. किती प्युअरेस्ट फॉर्मचं ज्यूस आपण देऊ शकतो लोकांना आणि किती त्याच्यात आपण रिसर्च करून प्रॉडक्ट जनरेट करू शकतो, ह्याच्यावर फोकस जास्त असतो.